नमस्कार प्रेक्षकांनो, सारंगने पेस्ट कंट्रोलचा अवतार घेऊन तो घरामध्ये एंट्री करत असतो आणि त्याला बघून ऐश्वर्या मात्र खूप खुश झालेली आहे. तर ऐश्वर्याचा हा प्लॅन असतो की घरामध्ये सगळीकडे धूर करायचा आणि सगळ्यांना बेहोश करायचं. तर इथे अवंतिकाला प्रश्न पडतो की नेमका हा माणूस आहे कोण, कारण त्याला कोणीच ओळखू शकत नाही. त्याने पेस्ट कंट्रोलमध्ये कपडे घालून तो घरात आलेला आहे. तर ऐश्वर्या रूममध्ये आल्यानंतर ते कपडे सारंगला द्यायला लावते आणि सारंगला म्हणते तुम्ही इथून जाऊ नका, असं गोल फिरून जा आणि तुम्हाला मुद्दाम गुलाबला भेटायचं आहे आणि त्याच्याशी बोलायचं आहे. तर गुलाबला तो शोधत असतो आणि तेवढ्यात तिथे गुलाब आपल्याला आलेला दिसणार आहे. तर सारंग गुलाबला विचारत असतो, गुलाब मला एक सांग, तो पेस्ट कंट्रोलवाला आला होता का रे आपल्या घरामध्ये, कुठे गेला आहे, तू पाहिलंस का त्याला? त्यावरती गुलाब म्हणतो हो आला आहे की, ते काय वरी बघा. असं म्हणल्यानंतर ऐश्वर्या वरून येताना दिसणार आहे आणि ती डायरेक्ट सगळ्यांच्या अंगावरती धूर सोडत आहे आणि सारंग तिला ऐश्वर्या काय करताय असा आवाजसुद्धा देतो, पण तिथे धूर सोडल्यामुळे सगळेजण एकाच ठिकाणी बेशुद्ध होतात. तर ऐश्वर्याने एकदम घाणेरडा प्लॅन केलेला आहे. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की सौमित्र जानकीशी फोनवरती बोलत असतो आणि त्यावेळेस जानकी सौमित्राला म्हणते काहीही झालं तरी आपल्याला त्या कड्याचं सत्य समजायलाच हवं. आणि सौमित्र म्हणतो हो आपल्याला लवकरच त्या कड्याचं सत्य समजेल. इथे ऐश्वर्या दार उघडून सगळ्यांच्या तोंडावरती धूर सोडते आणि सगळेजण एकाच ठिकाणी बेशुद्ध होतात. तर आता इथं नेमकं काय झालेलं आहे, असं कोणता प्रकार घडला आहे की सगळेच बोलताना गप्प बसलेले आहे. तर आता इथं जानकीला प्रश्न पडलेला आहे. तर जानकीला हे सत्य कळेल का की ऐश्वर्याने सगळ्यांना धूर देऊन बेशुद्ध केलेलं आहे.